नमस्कार. Marathwada नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. नांदेड जिल्हा, मुखेड तालुका, असनाळ येथे व परिसरात 5 माणसाचा वाहून जाऊन मृत्यू झाला, शेतीचं नुकसान झालं आणि Marathwada च नाही महाराष्ट्र पातळीवर हा विषय चर्चेला गेला. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री भुमरे, मुखेडचे आमदार तुषार राठोड व आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भेटी दिल्या. एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून सर्वच जण काय म्हणाले ऐका.
नाही, असनाळ गावामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व गावकरी या ठिकाणी जमले आहेत. आमच्या भगिनी पण आहेत, सगळे सगळे आहेत, माणसं आहेत, बाहेर सगळे या ठिकाणी आहेत. त्यांच्या तक्रारी अडचणी आम्ही जाणून घेतल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा गेट उशिरा उघडलं गेलं, त्यामुळे या ठिकाणी इतकं पाणी येऊन थांबलं आणि विक्रमी पाऊस झाला. म्हणजे जवळपास 250-55 मिलीमीटर पाऊस, म्हणजे हा विक्रमी पाऊस या ठिकाणी झाला. आणि वरती काही कर्नाटकमध्ये छोटा तलाव फुटला असंही म्हणणं आहे आणि त्यामुळे सगळे पाणी या ठिकाणी आलं आणि म्हणजे अनपेक्षित होतं इतकं गावामध्ये पाणी शिरलं आणि त्याच्यामध्ये 5 कॅज्युअलिटी या ठिकाणी झालेल्या आहेत. 5 जण मृत्युमुखी पडलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना या गावामध्ये घडलेली आहे. खरं म्हणजे पुनर्वसनाचा इथला विषय होता. काही घरं अजून इथेच राहून गेली होती, काही घरं शिफ्ट झाली होती. पण जे काय असेल त्याला काय तांत्रिक अडचणी असतील, चुका असतील, कुणाच्या असतील, गावकऱ्यांचं म्हणणं आहे अधिकाऱ्यांनी आम्हाला आतापर्यंत सांगितलं आणि आतापर्यंत सांगितलं की बस इथपर्यंतच पाणी येईल, पूर्ण पाणी थांबलं तरी मग इतकं पाणी का आलं, कसं आलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
वर बरोबर आहे.
अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन इथून कोणी निघालं नाही असं त्यांचंही म्हणणं आहे. मला वाटतं सगळ्या गोष्टी चौकशीच्या अंती समक्ष येतील. या संदर्भामध्ये इरिगेशन खात्याची जे अधिकारी आहेत त्यांच्यावर त्यांचा रोष आहे गावकऱ्यांचा. तशी त्या संदर्भामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आम्ही चौकशी त्या ठिकाणी करू. तो दोषी असेल त्याच्यावरही कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. पण आज ज्यांचा विषय हे गाव यांचं पाण्यामध्ये चाललं गेलेलं आहे, त्यांना घरं राहायला नाही आहेत, त्यांना खायलाच काही नाही आहे, कपडे राहिलेले नाही, सगळं पाण्यामध्ये बुडालेलं आहे. शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला आता लगेच तात्काळ या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि शासनाच्या वतीने सगळी मदत मला वाटतं या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, त्या ठिकाणी SP आहेत, सेनेचे लोक आहेत, SDRF, NDRF आपण बघतात कालपासून आपण इथे आहात. अतिशय म्हणजे कुठेही आम्ही कमी पडलो नाही, चांगली मदत सहकार्य प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. आमदार साहेब काल बाहेर होते, आपल्याला माहिती आहे, मुलीच्या ऍडमिशनसाठी ते तिकडे गेले होते, त्याच वेळेला ही घटना घडली. 550 किलोमीटर ते आज सकाळी रात्री प्रवास करत त्या ठिकाणी आलेले आहेत. पालकमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आक्षेप होता, पण पालकमंत्री देशाबाहेर गेलेले आहेत, ते लंडनला आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. ते तात्काळ या ठिकाणी आले असते. पण शेवटी या सगळ्या गावांना मदत करणं, त्यांना आर्थिक मदत करणं, त्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांची मोजदाद तर आपल्याकडे नाहीये, पण त्यांच्या सांगण्यावरून सगळ्यांना विचारून आम्ही उद्या ती संख्या उद्या परवा 2 दिवसामध्ये ती आम्ही निश्चित करू या ठिकाणी. आणि NDRFच्या निकषाप्रमाणे जी काय मदत आहे ती त्यांना मग गायींना, म्हशी, कोंबड्या, बकऱ्या त्यांना आम्ही त्या ठिकाणी तात्काळ देऊ.
भाऊ, जे जनावरं गेलेली आहेत, मयत आहेत, त्या जनावरांचे डेड बॉडीज आजही रावणगावात सगळीकडे पडलेल्या आहेत,
काही नियम जे ते शिथिल करायला लागतील.
हा
दुर्गंधी येते, त्याच्यामुळे पुन्हा आणखी त्रास नागरिकांना होऊ शकतो.
नाही, त्या जवळजवळ यांचं म्हणणं आहे 200-250 म्हणजे बकऱ्या कोंबड्या धरून सगळ्या, आणि म्हशी त्यांचं म्हणणं आहे 70-80 म्हशी त्या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. त्या काढण्याचं काम आपण लगेच त्या ठिकाणी करू, कारण त्या काठावर लागलेल्या आहेत, वरती तरंगता आहेत, ते
नाही नाही, गावात आहेत, गावात घरात अडकलेल्या बकऱ्या आहेत, गावात आहेत.
गावात अडकलेले आहेत. निश्चित त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत. आम्ही तात्काळ उद्यापासूनच JCB नेऊन त्यांना उचलून काय असेल पोकलँड लागेल ती सगळी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करू. त्या ट्रकमध्ये टाकून त्यांना दफनविधी त्यांचा करून टाकू. त्यांना एक खड्डा वगैरे खोदून कुठेही रोगराई पसरणार नाही, कुठेही काही अडचण येणार नाही आरोग्याच्या बाबतीमध्ये, अशा पद्धतीने आम्ही ती विल्हेवाट लावू.
भाऊ, काही नियम शिथिल करावे लागणार आहेत, कारण जसं ते म्हणतात की जनावरं वाहून गेले आहेत, त्यांचे काही कागदपत्र राहिले नाही आहेत, पुरावे काही लोकांकडे राहिले नाही, काही नियमांमध्ये शिथिलता देण्यात येईल या सगळ्या संदर्भामध्ये.
निश्चित या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाई म्हशी होऊन गेल्या आहेत, मोठी जनावरे याच्यामध्ये बकऱ्याही आहेत आणि त्याची मोजदाद कुठे नाही, कारण त्यांचं काही रेकॉर्ड मला वाटतं की इथं सापडणार नाही. पण गावकरी जे सांगतील त्याप्रमाणे तिथे मग ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, हे सगळे बसून त्यांच्याशी चर्चा करून हा आकडा ठरवतील. जो काय आकडा ठरेल, वास्तव आकडा जो ठरेल निघेल, त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना मदत करू.
भाऊ, आता तात्काळ मदत म्हणून एक चेक काही दिले जातात, काही चेक आता दिले आपण तात्काळ मदत.
मुंबईत सुद्धा.
जे मयत झालेले आहेत 5 जण या ठिकाणी, त्यांना 4 लाख रुपये आणि 1 लाख रुपये उद्या कलेक्टर साहेबांकडून दिले, म्हणजे 5 लाख रुपये प्रत्येकी आम्ही ही मदत त्यांना, त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी दिलेली आहे. कोणी जखमी वगैरे तर मला वाटतं कोणी दिसत नाही, जखमी असेल त्यांनाही मदत देण्याची प्रोव्हिजन याच्यामध्ये आहे. घरं बुडालेली आहेत त्यांनाही तात्काळ मदत या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आम्ही उद्या देणार.
शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. संपूर्ण राज्याचा जर आपण विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार 20,12,000 एकराचे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. 20,12,000मध्ये सर्वात जास्त जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये 7,13,000 एकराचं एकट्या नांदेडचं आणि 4,12,000 वाशिमचं, या दोन तालुक्याचं, दोन जिल्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज इथं मी वाशिम आणि आता नांदेडच्या काही ठिकाणी गेलो होतो, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, शेतीतली माती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेली आहेत, काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, काही घरांची पडझड झालेली आहे. या सर्व नुकसानीचं जे जे या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामे सुरू केले आहेत. अजूनही पाऊस काही ठिकाणी चालू आहे, अजूनही पंचनाम्याचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर हे पंचनामे करून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय ते शासनाला अहवाल प्राप्त होताच या सर्व शेतकरी आणि ज्याचं नुकसान या अतिवृष्टी झालं त्या सर्वांना नुकसान भरपाई शासनाच्या वतीने देण्यात येईल.
सर, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकरी मागणी करतायत.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या बाबतीमध्ये काय निकष असतील किंवा असतील या बाबतीमध्ये ते पाहून शासन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
येताना मी मुक्रमाबादला गेलो होतो. मुक्रमाबादलाही त्या ठिकाणी नदीच्या काठी अतिशय मोठं जनावरांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये बालाजीराव कंकरे असतील, दुसरे कंकरे असतील की अन्य लोकांचे असतील, जवळपास 100-125 जनावरं तिथनं वाहून गेलेले आहेत. रावणगावमध्ये आलो, इथे तर अतिशय वाईट परिस्थिती आहे की याही ठिकाणी जवळपास 200च्या वर जनावरं वाहून गेल्याची मला माहिती या ठिकाणी इथल्या आमच्या गावकऱ्यांनी दिलेली आहे. पावसामध्ये राजीव पाटील रावणगावकरांच्या घराचा आसरा काही लोकांना मिळाला आणि बाकी जी गोरगरीब माणसं आहेत ती बाहेर होती उघड्यावर. दुर्दैवानं जीवितहानी झाली नसली तरी जीवितहानीपेक्षाही वाईट परिस्थिती या लोकांवर उद्भवलेली आहे. त्याच्यामुळं या लोकांना भेटावं, यांचं सांत्वन करावं या भूमिकेतून आलो. शासन यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. निश्चितपणानं शासन योग्य ते पावलं उचलतील. मी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटून विनंती करणार आहे. परंतु या ठिकाणी आल्यावर एक चित्र जे मी बघितलं, मी जरी सत्ताधारी पक्षातला असलो तरी काही गोष्टी सत्य सांगणं ठीक आहे. आता जी ही शेड मारलेली आहे ही 100% बोगस कामं झालेली आहेत. या शेडमध्ये आज ही परिस्थिती आहे तर उद्या परिस्थिती काय निर्माण होईल, त्यामुळं ज्यांनी शेड मारले त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याकडून नुसतं त्यांची बिलं थांबून चालणार नाही, तर त्यांच्याकडून दंड वसूल केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी संबंधिताकडे करणार आहे.
साहेब, हसनाळमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला, तिथं सुद्धा असंच तांडव झालं.
तर ही घटना अतिशय वाईट आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण स्टेटमेंट दिलेलं आहे की 206 मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये झाला, एवढा पाऊस कधीही कुठेही झालेला नाही. त्यामुळं ही बाब गांभीर्याने सरकारने देखील घेतलेली आहे. त्या ठिकाणी 5 मृतदेह हे वाहून गेले होते आणि सुदैवानं ते सापडले. त्या गावावर आज एकदम शोककळा पसरलेली आहे, गाव पूर्ण शोकमग्न आहे आणि त्या ठिकाणी पण योग्य ती मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. मी माननीय जिल्हाधिकारी प्रशासनाचे आणि या भागातले आमचे नेते गोजेगावकरांचे मनापासून मी आभार किंवा त्यांना धन्यवाद देणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष ठेवून जवळपास 350च्या जवळ लोकं अडकलेली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर तत्काळ कारवाई केली आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम केलेलं आहे. पंचनाम्याच्या संदर्भात माझी मागणी आहे की आता याचा आणि त्याचा नुकसानीचा पंचनामा न करता सरसकट 100% पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे.
अतिशय गंभीर स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये झाला आणि धरण क्षेत्रामध्ये 20 फूट पाणी वाढलं. त्यामुळं जवळपास 6 गावठाणं पूर्णपणे ती पाण्याखाली गेली. जे काही नागरिक जागे होते यांनी इतर गावकऱ्यांना जागा केलं, त्यांना गावच्या बाहेर घेऊन गेले, पण काही लोक त्यामध्ये ट्रॅप झाले. आणि या परिस्थितीमध्ये हसनाळमध्ये 4 महिला आणि एका पुरुषाचा त्यांचं निधन झालेलं आहे. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, कारण गावठाणामध्ये घरांची पडझड झालेली आहे, जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. जीव वाचवून हे सगळे लोक बाहेर निघाले त्यावेळेस कुणी काही पैसे घेऊन निघाला नाही, कुणी काही डॉक्युमेंट घेऊन निघाला नाही, त्यांचं सगळं जे काही आहे हे सगळं त्या ठिकाणी भिजलेलं आहे. त्यामुळं प्रशासनाची जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे. आज सकाळीच येण्यापूर्वी सर्व यंत्रणांची बैठक आम्ही घेतलेली आहे. लेंडी विभागाकडून या धरणग्रस्तांसाठी आपण पर्यायी व्यवस्था उभी केलेली आहे. त्या व्यवस्थेचा मी पाहणी करणार आहे. त्या ठिकाणी काही त्रुटी आहेत असं त्यांचा आरोप आहे, त्या त्रुटी पूर्ण करू. त्या ठिकाणी लाईटची सुविधा नाही आहे. महावितरणचे अधीक्षक अभियंता माझ्यासोबत आहेत, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था आम्ही पूर्ण करून देऊ. आणि आमच्या महसूल विभागाकडून म्हणजे पुरवठा विभागाकडून आत्ताच प्रत्येक कुटुंबाला 20-20 किलो धान्य आम्ही आताच्या आता या ठिकाणी आम्ही वितरित करणार आहोत. आणि त्याचबरोबर 10-10 हजार रुपये NDRF कडून त्यांना उद्या परवा आम्ही देऊ. ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे यांचे मृतदेह आता सापडलेले आहेत. NDRF आणि SDRFच्या शासन निर्णयानुसार जोपर्यंत आपण शवविच्छेदन करत नाही तोपर्यंत आपण त्यांना मदत मंजूर करू शकत नाही असे निकष आहेत. परंतु नागरिकांच्या आणि विस्थापितांच्या भावनांची कदर करत त्यांच्या भावना जाणून घेऊन, त्यांच्या भावना आहेत की शवविच्छेदन करू नये, आम्ही या ठिकाणी तो जो निकष आहे तो शिथिल करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि आता 4-4 लाख रुपयाचे चेक आम्ही त्यांना त्या कुटुंबांना आम्ही सुपूर्द करणार आहोत. आणि यावरून वैयक्तिक माझ्याकडून मी त्यांना काही मदत केलेली आहे.
व अजूनही मुआवजा मिळाला नाही आणि अनेकांना घर मिळाले नाही असे गावकऱ्याचा आरोप आहे.
मुआवजा सगळ्या लोकांना भेटलेला आहे. सानुग्रह अनुदानाबद्दल आपण बोलताय, ज्या जमिनी धरण क्षेत्रामध्ये गेल्या होत्या याला अनेक वर्ष लोटलेली आहेत आणि त्यावेळेस या जमिनींची किंमत अतिशय कमी दिली गेली, मावेजा कमी दिला, अतिशय म्हणजे 1 लाख रुपये हेक्टरीप्रमाणे ह्या जमिनी शासनाने संपादित केलेल्या आहेत. आणि एवढ्या वर्षापासून तलाव पूर्ण झाला नव्हता, त्यामुळं या भागातल्या शेतकऱ्यांची ही मागणी होती की आम्हाला काहीतरी अजून वाढून पैसे भेटले पाहिजे. मी विधानसभेमध्ये वारंवार ही मागणी केली की आम्हाला एखादं पॅकेज आपण मंजूर करावं. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या धरणासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 165 कोटी रुपयांचं पॅकेज आम्ही मंजूर केलं आणि जेवढे पैसे आमच्याकडं उपलब्ध होते तेवढं आम्ही 60% लोकांचे पैसे या 5 गावातले आम्ही दिलेले आहेत. बाकीच्या लोकांच्या याद्या आमच्याकडे तयार आहेत. ज्या प्रमाणामध्ये निधी आमच्याकडं अवेलेबल होईल त्या सर्वांना पैसे भेटणार आहेत. कुणाचेही पैसे शासनाकडे प्रलंबित राहणार नाहीत. घरातून जेव्हा विस्थापित लोक स्थलांतरित होतात त्यासाठी सुद्धा मुवमेंटसाठी आम्ही त्यांना 50,000पासून 1 लाखापर्यंत आम्ही त्यांना मदत देत असतो. याचेही याद्या आम्ही तयार आहेत. फक्त निधी उपलब्ध नसल्यामुळे हे थांबलेलं आहे. जेव्हा निधी उपलब्ध होईल, प्राथमिकतेनं ज्या 5 गावात पाणी गेलंय इथल्या नागरिकांना सानुग्रह अनुदान आणि त्यांच्या मुवमेंटसाठीचं मोबिलायझेशन आम्ही त्यांना तात्काळ अवेलेबल करू. आता काय की धरणाला झाले होते 39 वर्ष, अनेक वर्षापासून प्रकल्प प्रलंबित होता. या भागातल्या प्रतिक्रिया संमिश्र आहेत, परंतु आता माझ्याबद्दल कोणी रोष व्यक्त केला म्हणून त्याच्यामध्ये मी काही आक्षेप घेणार नाही का बोलणार नाही, कारण काय कोणाचा जीव गेलेला आहे, त्यामुळे त्यांच्या भावना तीव्र आहेत. परंतु यामध्ये माझी प्रामाणिक भावना हीच होती की धरण पूर्ण झालं पाहिजे, परंतु विस्थापिताच्या मागण्याही 100% मंजूर झाल्या पाहिजेत. सानुग्रह अनुदान ज्याच्याबद्दल आपण वारंवार मला विचारत आहात, ही महाराष्ट्रामध्ये पहिली बाब आहे की ज्यामध्ये न्याय व विधी विभागानं त्या संचिकेवरती सांगितलं होतं की हे आपण देऊ शकत नाही, तरीसुद्धा या भागातल्या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे यासाठी हेक्टरी 7.5 लाख रुपये जवळपास याचे आम्ही मंजूर केलेले आहेत आणि हे सर्व पैसे सगळ्या लोकांना भेटणार आहेत. आता निधीची अवेलेबिलिटी हा तांत्रिक भाग आहे आणि हा भाग मी हाताळत नाही, मी फक्त निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग घेतो कारण मी लोकप्रतिनिधी आहे. हा भाग अधिकारी पाहतात, तर मी यानंतरही हा प्रयत्न करेल की निधी लवकर भेटला पाहिजे आणि आता जरी हा नुकसान झाला असेल तर इथून पुढे नागरिकांना दिलासा भेटला पाहिजे, यासाठी मी 100% प्रयत्नशील आहे.
सबस्क्राईब करा, शेअर करा. आमचा प्रयत्न अधिकात अधिक अद्ययावत सर्वांगीण माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही सबस्क्राईब केलात तर ती तुमच्यापर्यंत येईल. तुमच्या सबस्क्राईबमुळं आम्हाला आणखीन नवीन नवीन चांगली माहिती देण्याची प्रेरणा मिळेल. तर ऐका नेमकं काय म्हटले मंत्री महोदय व आमदार. फॉरवर्ड करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.